नमस्कार अण्णा, आपलं नाव काय?
मी अनिल वसंत चव्हाण, पारधी समाज जिल्हाध्यक्ष, सोलापूर. काल रात्री साडेदहाच्या सुमारास माझी गाडी रिपेअर करायला मी प्रीमियर गॅरेज चाचा हॉटेलच्या बाजूला गाडी रिपेअर करत असताना ब बोरामणीकडनं एक अज्ञात वाहन स्पीडने आली आणि एक माणूस असा रॉंग साईडनं आपल्या आपल्या दिशेने चालत येत होता.
हं. हं.
त्याला जोरात जोरात मार लागून तो निघून गेला. तो पडल्यानंतर आम्ही जाऊन बघितलं, तो बेहोश अवस्थेत सापडला. सापडल्यानंतर मी तात्काळ एकशे आठला कॉल केलं. एकशे आठला कॉल केलं की ते लवकर वेळेवर येऊ शकला नाही. बऱ्याच वेळ प्रयत्न करून करून जर न हातानं माझ्या डोक्यात आणखी एक सूचना आली की लादिनभाईचा नंबर माझ्याजवळ होता. लादिनभाईला फोन करताच लादिनभाई पाच मिनिटाच्या आतमध्ये ॲम्ब्युलन्स पाठवला. त्याबद्दल पहिल्यांदा लादिनभाईचं मी अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे एकशे आठ लवकर न आल्यामुळं ही अशी घटना घडलेली आहे आणि तो माणूस आज मरण पावलेला आहे. हा पूर्ण हे जर जबाबदार प्रशासन राहील. आणि जो सर्व्हिस रोड आहे तिथला सर्व्हिस रोड नसल्याकारणाने असे दररोजचे दर दुर्घटना होतात. जे नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत ह्यांच्यावरही कडक कारवाई व्हावी. आणि जे आयुक्त साहेब आहे स्मार्ट सिटीमध्ये आपण हे करू म्हणले होते ते अद्याप झाले.
हं.
वारंवार आम्ही आंदोलन करून मोर्चे करून तरीसुद्धा असे यांचे काही त्या वस्तीला परवाच्या दिवशी मित्रनगर येथे मोठा ॲक्सिडेंट झाला होता.
हं.
हे हेच कारण आहे त्याला सगळे सर्व्हिस रोड वगैरे व्यवस्थित नसल्यामुळं.
हं.
तरी मा माझी विनंती आहे की हे सगळं प्र ह्याला ह्या माणसाच्या मरणाला हे सगळं प्रशासन जबाबदार राहतील. आणि ह्याच्यावर जर न कर कारवाई न झाल्यास आम्ही पूर्व मोठ्याच्या मोठं तीव्र आंदोलन करू.